एस एम एनर्जी घेऊन आले आहेत देशातील नंबर वन कंपनी व्ही गार्डचे प्रोडक्ट. आता गडहिंग्लज, आजरा, चंदगड, कागल, राधानगरी व सीमा भागातील नागरिकांसाठी, तेही आता तुमच्या बजेटमध्ये. On grid, off grid solar system installation, solar water heater, solar material supply, industrial electrical material, stabilizers, pump आणि motors, solar power system, domestic heat pump, water purifier, चिमणी आणि अजून खूप काही.
गडहिंग्लज शहरातील ठेकेदारींची चौकशी करा. गडहिंग्लज शहरात एकोणीस वार्डात मोठ्या प्रमाणात उजेड पडावा म्हणून गडहिंग्लज पालिकेने काही वर्षापूर्वी ठेकेदारमार्फत सौर ऊर्जेवर चालणाऱ्या दिव्यांची उभारणी केली होती. अजून काही वर्ष होत नाही तर पहाटे बघितले संपूर्ण दिवे हे बंद पडून अंधाराचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे पालिकेने सौर ऊर्जा दिवेसाठी मोठ्या प्रमाणात ठेकेदाराला निधी खर्च केला असल्याने पालिकेचे मुख्य अधिकारी यांनी ठेकेदाराची चौकशी करावी व बंद पडलेले दिवे पुन्हा सुरू करावे अशी मागणी माध्यमातून ठाकरे शिवसेना उपशहर प्रमुख काशिनाथ गडकरी, अमित कोरी, शकीन मुल्ला, प्रकाश पाटील, विष्णू तोंगले यांनी केली आहे.
काशिनाथ गडकरी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपशहर प्रमुख. गडहिंग्लजची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चालली. तर गडहिंग्लजची लोकसंख्या बघितली पन्नास साठ हजारच्या पुढे. तर अनेक ठिकाणी वाड्या वस्त्या, गल्लोगल्ली, त्याच्या कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणात अंधाराचे साम्राज्य होऊ नये ह्या हेतूने गडहिंग्लज नगरपालिकेने काही वर्षापूर्वी सौर ऊर्जा दिव्याची उभारणी केली. त्या गडहिंग्लज शहरामध्ये पंच्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान दिव्यांची उभारणी केली. तर ते दिवे अजून वर्ष होत नाही तोपर्यंत ते दिवे काही ठिकाणी बंद, काही ठिकाणी चालू, काही काही ठिकाणी पूर्णपणे बंद पडले. एका एका दिव्याची उभारणी करायला वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च आहे. मग पंच्याऐंशी ते नव्वद ठिकाणी दिवे जे उभारले त्याला वीस पंचवीस लाख रुपये खर्च आलेले. तर गडहिंग्लजचे नगरपालिकेचे मुख्य अधिकारी ज्या ठेकेदाराला दिव्याची उभारणी करण्यासाठी दिले त्या ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचे काम केले आहे का, अशी अनेक शंका येते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी लाईटचे डांब आहे त्या डांबाच्या ठिकाणी उजेड असताना त्या ठिकाणी पुन्हा सौर ऊर्जा दिव्याची उभारणी केली. त्यामुळे अंधार ज्या ठिकाणी अंधार आहे त्या अंधारच आणि उजेड आहे त्या ठिकाणी उजेड पडलेला दिसतोय. त्यामुळे गडहिंग्लज उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं मी प्रसिद्धी पत्रकातून तसेच लाईव्हच्या माध्यमातून मागणी करतोय की गडहिंग्लजचे मुख्याधिकारी यांनी ज्या ज्या ठिकाणी अंधार पडलेले आहेत, दिवे बंद पडलेले त्याचे अधिकाऱ्यांमार्फत सर्वे करावे, तपासणी करावी आणि ज्या ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने दिवे बसवून पैसे खाण्याचे काम केले त्या ठेकेदाराची पूर्णपणे चौकशी करावी आणि गडहिंग्लज नगरपालिकेच्या लोकांचे पैसे जे नुकसान झाले ते नुकसान भरपाई काढावे अन्यथा नगरपालिकेच्या दारामध्ये शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात येईल आणि हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. याची दखल गडहिंग्लजचे मुख्याधिकारी घ्यावी अशी मी मागणी या ठिकाणी करत आहे. नमस्ते.